नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण कमीत कमी साहित्यामध्ये टिफिनसाठी झटपट तयार होणारी भेंडी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून व पुसून घेतली आहे. भेंडी करताना नेहमी भेंडी चांगल्या प्रकारे पुसून घ्यायची, म्हणजे त्यातील पाण्याचा अंश निघून जाईल व तुमची भेंडी चिकट होणार नाही. आता आपण भेंडी कट करून घेऊ. त्यासाठी मी भेंडीचे पुढचे व मागचे टोक काढून घेतले आहे व भेंडीला अशा गोल आकारामध्ये कट करून घेत आहे. अशाच प्रकारे आता आपण संपूर्ण भेंडी कट करून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी भेंडीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलवर टाकल्या आहेत. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन एकदा चेक करू शकता. आता आपली संपूर्ण भेंडी कट करून झाली आहे. तुम्ही पाहू शकता मी भेंडीला खूप जास्त बारीक किंवा खूप जास्त जाड अशी कापली नाही. भेंडी कापताना थोडी मीडियम साईजमध्ये कापावी. आता येथे मी गॅसवर कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 टीस्पून जिरे, चिमूटभर हिंग. आता आपण यामध्ये हिरवी मिरची व लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. मी येथे 12 ते 13 लसूण पाकळ्या व 7 ते 8 तिखट हिरव्या मिरच्यांचा वापर केला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपली हिरवी मिरची व लसूण पेस्ट चांगल्या प्रकारे तळून झाली आहे. आता आपण यामध्ये कट करून घेतलेली भेंडी टाकून घेऊ. भेंडी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण आपली भेंडी चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. भेंडी शिजवताना आता आपण या कढईवर कोणत्याही प्रकारचे झाकण न ठेवता ही भेंडी शिजवून घेणार आहोत. भेंडीवर झाकण ठेवल्यामुळे भेंडीचा कलर चेंज होतो. 10 मिनिटांनंतर आता आपली भेंडी चांगल्या प्रकारे शिजली आहे का आपण एकदा चेक करून घेऊ. आता आपली भेंडी चांगल्या प्रकारे शिजून तयार आहे. आता आपण भेंडीमध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. टिफिनसाठी अवघ्या 15 मिनिटात तयार होणारी झटपट भेंडी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.